Valmik Karad खरंच खुनाच्या गुन्ह्यातून निर्दोष सुटणार? माननीय न्यायालय वाल्मिक कराडला क्लीन चिट देणार का? Ujjwal Nikam साहेब आज न्यायालयामध्ये 8व्या हेरिंगला उपस्थित राहिले, परंतु जर मुख्य आरोपी म्हणून जरी वाल्मिक कराडची तिथं नोंद असेल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल असेल, मकोका अंतर्गत कारवाई असली तरी या सगळ्या आरोपातून निर्दोष बाहेर पडण्याची परिस्थिती आता निर्माण झाली आहे का? या सगळ्या गंभीर मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची, कारण वाल्मिक कराडने मी निर्दोष आहे, माझ्यावरचा गुन्हाच रद्द करावा अशी जी मागणी केलेली आहे त्या मागणीला माननीय न्यायालयाने गंभीर स्वरूपात घेतलेला आहे अशी कुजबूज बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि कदाचित न्यायव्यवस्था काय निर्णय देईल किंवा माननीय न्यायालय काय आदेश देईल हा जरी विषय वेगळा असला तरी सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये प्राईम सस्पेक्ट म्हणून, एक गुन्हेगार म्हणून जर Valmik Karad त्या गुन्ह्यात दोषी असेल तर याच्यावर काय कारवाई होणार या विषयावर मित्रांनो चर्चा करूया. Valmik Karad साधू संत नाही, वाल्मिक कराडनी माणसं मारली आणि संतोष देशमुख प्रकरणामध्ये तर त्यांनी जिवंत हलाहल करून त्यांच्या टोळीकडून माणसं मारली, तरी हा महाराष्ट्र वाल्मिक कराडला दोषी करून त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हा दाखल करून त्याला फाशी झाली पाहिजे अशी मागणी होत असताना या महाराष्ट्रामध्ये वाल्मिक कराडच मी या गुन्ह्यामध्ये अजिबात दोषी नाही, माझा काही संबंध नाही, प्रत्यक्ष उपस्थित सुद्धा नव्हतो, अशा पद्धतीचं स्वतः डिफेन्स त्या ठिकाणी करून माननीय न्यायालयाला म्हणतो की माझ्यावरचा जो काही आरोप आहे तो बेकायदेशीर आहे आणि मला त्याच्यातून दोष मुक्त करावं, असं होऊ शकतं का? बीडमध्ये वाल्मिक कराडची जी दहशत आहे ही फक्त देशमुखांच्या हत्येपुरती आहे का? त्याच्या अगोदर त्यांनी काहीच केलं नाही का? माननीय न्यायालयामध्ये Ujjwal Nikam आणि त्यांच्या इतर सहकारी सरकारी वकिलांच्या माध्यमातून जे काही पुरावे त्या ठिकाणी दाखल केले, जो काही पोलीस तपास झाला, पोलीस तपासात जे निष्पन्न झालेलं आहे ते अत्यंत गंभीर स्वरूपाचं असताना सुद्धा वाल्मिक कराडची हिंमत कशी काय होते? खतर महाराष्ट्रात दुर्दैव आहे, वाल्मिक कराडला वकील मिळणंच अपेक्षित नव्हतं, तरी सुद्धा म्हणजे इतका वाईट स्वरूपाचा गुन्हा घडला, इतका वाईट पद्धतीनं मारलं, अमानुष पद्धतीनं हत्या करून सुद्धा मारेकऱ्याला, हत्याराला तो तिथं नव्हता, त्यांनी ते केलंच नाही. म्हणजे ही जी टोळी होती ही फक्त हवेवर आणि हवेच्या आदेशाने काम करत होती का, असा प्रश्न महाराष्ट्रासमोर संभ्रमावस्थेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहेत. मित्रांनो, या प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. विषय इतका सोपा नाहीये, विषय इतका गंभीर स्वरूपाचा आहे आणि तरी सुद्धा Valmik Karad ची आज बीड जिल्ह्यातल्या त्या माननीय न्यायालयासमोर 8वी हेअरिंग आहे. सरकारी वकिलांकडून सगळे पुरावे, चार्जशीट आणि त्याच्यावरचा आर्ग्युमेंट या सगळ्या गोष्टी न्यायालयासमोर आलेल्या असताना कराडची हिंमत होते, कराडच्या वतीनं वकील त्या ठिकाणी आमचा संबंध नाही असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस त्या देशमुख परिवाराला काय वेदना होत असतील. अजूनही माननीय न्यायालयासमोर प्रमुख मुद्दा आलेला नाही. जोपर्यंत शेवटचा आरोपी कृष्णा आंधळे जो फरार आहे अजून पकडला गेलेला नाही आणि कदाचित तो सराईत गुन्हेगार आहे. देशमुख कुटुंबाला या कृष्णा आंधळेकडून आजही भीती असताना सुद्धा तो काहीही करू शकतो. तो पकडल्याशिवाय ना Valmik Karad च्या या चाललेल्या गुन्ह्याबद्दल माननीय न्यायालयाने खरं तर ऐकून घेतलं नाही पाहिजे आणि पोलिसांना स्पष्ट आदेश दिले पाहिजे, जोपर्यंत कृष्णा आंधळे त्या ठिकाणी पकडला जात नाही, पोलीस त्याला जिवंत असेल किंवा जे काही झालेलं असेल तो कसा जरी असला तरी न्यायालयासमोर तो आला पाहिजे. त्याशिवाय या केसला पुढे जाण्याला खरंच काही अर्थ नाही. कारण Valmik Karad काय साधू संत नाही. Valmik Karad वरचा गुन्हा का मागे घ्यायचा? तो निष्पाप आहे का? अहो, बीड जिल्ह्यातल्या परळीतल्या लोकांना विचारा काय उत्मात केलाय, किती लोकांना संपवलंय. मग अशी जर परिस्थिती असेल आणि Valmik Karad ला डिफेन्स पाहिजे असेल, प्रत्येक आरोपीला माननीय न्यायालयामध्ये स्वतःचं मत बाजू मांडण्याचा अधिकार आहेच, कायद्यानं तो दिलेला आहे. परंतु ज्यांनी गुन्हा केलाय, ज्यांनी गुन्हा करायला लावलाय, ज्यांच्या लोकांकडून गुन्हा घडलाय, तो सहज आणि साधा गुन्हा नाही, अमानुष, अमानवीय आणि निर्दयी पद्धतीनं, ज्या शब्दांना कुठलीही सीमा नाही अशा पद्धतीनं गुन्हा घडलेला असताना त्या गुन्ह्यातला प्राईम सस्पेक्ट म्हणतो मुझको छोड दो, भाजीपाला आहे का?
या मुद्द्याला महाराष्ट्रातली, बीड जिल्ह्यातली, परळीतली जनता तरी गंभीर घेणार आहे की नाही? मित्रांनो, न्यायालयातली लढाई आहे ती तशीच लढली जाईल. सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, Valmik Karad वर का गुन्हा दाखल झाला? जरी 7 लोकांनी ठरवून संतोष देशमुखांचं अपहरण करून, मारहाण करून, हलाहल करून, निर्दयी पद्धतीनं जीव जाईपर्यंत ज्या पद्धतीनं मारलं, या सगळ्या प्रकारामध्ये कट रचणे, अपहरण करणे, सामूहिक पद्धतीनं मारहाण करणे, जीव जाईपर्यंत मारणे आणि खून करणे, अर्थात हत्या करणे, ही हत्या नाही बांधवांनो, ही मानवी वृत्तीला संपवण्याचा अमानवीय कांड आहे. आणि हे कुणी केलंय तर त्याचा मास्टर माइंड जे 2 आहेत, एकावरच गुन्हा दाखल झाला, दुसऱ्याचं फक्त मंत्रीपद गेलंय. असं म्हणतात की Valmik Karad ला जे काही व्हिडिओ कॉल झाले व्हॉट्सअपद्वारे आणि जे काही सगळे पुरावे यांनी नष्ट केलेले होते ते सगळे रिकव्हर करण्यात आले, ते सगळे पोलिसांनी माननीय न्यायालयासमोर ठेवले. न्यायालयाने सुद्धा त्या सगळ्यांची पाहणी करून आता त्याच्यावर पुढची प्रक्रिया होईलच, परंतु Valmik Karad ची हिंमत या केसमधून पळून जाण्याची आहे, या केसमध्ये मी नाहीच असं म्हणण्याचे आहे. आणि मग तो आजारी असण्याचं ढोंग करतोय, जेलमध्ये त्याची दहशत आहे, जेलमध्ये Valmik Karad च्या टोळ्या कार्यरत आहेत, बाहेर सुद्धा टोळ्या दहशत माजवत आहेत. अशा माणसाला जर बाहेर सोडलं, 2029 ची जी विधानसभा आहे, बदनाम हुए तो क्या क्या हुआ, नाम तो हुआ, अशा पद्धतीची या कराडची चाल आहे. आणि याच चालीतून तो उद्या आमदार झाला, निवडणूक लढला, कुठून लढणार आहे, कुठल्या तालुक्यातून लढणार आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. इकडं परळीला आपला धनुभाऊ डीएम आणि तिकडून आष्टीतून धसांच्या विरोधात कोण विके ह्यांचं ठरलंय. आणि मग जाहीरपणे त्यांची लोक सांगतात, आपला वाघ बाहेर आला की तू थेट आमदारच होणार. या गोष्टीसाठी हा सगळा प्रकार सुरू आहे. म्हणून कोणीही Valmik Karad ला खरं तर पाठीशी घातलं नाही पाहिजे. मग ते पोलीस प्रशासन असेल, राज्याचं सरकार असेल, माननीय न्यायव्यवस्था असेल, सगळ्यांनी निपक्षपातीपणे काम केलं तर गुन्हेगारांना शिक्षा होईल आणि संतोष देशमुखांना खरी श्रद्धांजली असेल, अन्यथा वाईट अवस्था आहे. पण या सगळ्या गोंधळामध्ये एक व्यक्ती अजून फरार आहे, त्याच्यावर आता मीडिया चर्चा करत नाही, सरकार चर्चा करत नाही, पोलीस अजूनही गंभीर नाहीत. का पोलिसांना कृष्णा आंधळे सापडत नाही याचं उत्तर बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी दिलं पाहिजे, ते सुद्धा देत नाहीत, कारण कुठलाही आरोपी पोलिसांनी पकडलेला नाही. जे काही 6-7 आरोपी होते जे स्वतः सरेंडर झाले तेवढे पोलिसांच्या ताब्यात गेले, अर्थात CID नंतर कोठडीत गेले. एक फरार आहे, अजून सापडलेला नाही. मग Valmik कराडला निर्दोष सोडण्याचं कारण काय याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. आज न्यायालयात त्याच्यावर चर्चा होईल किंवा ज्या गोष्टी व्हायच्या ते होतील, परंतु Valmik Karad सुटण्याचे, निर्दोष त्याला सही सलामत बाहेर काढण्याच्या हालचाली कुजबूज माध्यमांसहित सगळीकडं माझ्यापासून तुमच्यापर्यंत ह्या सुरू आहेत, परंतु त्या गंभीर आहेत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. व्हिडिओ पोट तिडकीनं आपल्या समोर मांडलाय आणि उद्या जर कराड सुटला तर हे खरंच पोलीस यंत्रणेनं ढिसाळ कारभार केलेल्याचं चित्र महाराष्ट्रासमोर येणार आहे. लूज फॉल शोधले जातील आणि पळवाट शोधल्या जातील हे विसरू नका, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. काय होईल, न्यायालय काय करेल याच्याकडे आपलं लक्ष असेल. आपलं लक्ष हे न्यायव्यवस्थेच्या निर्णयावर सुद्धा असेल आणि आपला विश्वास हा देशाच्या राज्यघटनेवर सुद्धा आहे. गुन्हेगारांना शिक्षा ही न्यायव्यवस्था करते, ती कशा पद्धतीने करणार आहे याची वाट पाहू. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.